नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्व गुणसंपन्न मानले गेलेले कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असते, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते. काही इतर औषधी उपयोगी कोरफडीमध्ये असतात आणि म्हणूनच सगळ्या घरामध्ये ही कोरफड घरात लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत असते. सगळ्यां सगळीकडे आप आहे, पण ही कोरफड घरात लावणे वास्तुशास्त्रानुसार चांगले असते का नाही, वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना, फायदे असतात का, मग कोणते फायदे असतात, चला हे सगळे सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काय सांगितले जाते हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असे सांगितले जाते. वास्तूने केवळ घरात ठेवलेल्या वास्तूचे नाही तर झाड वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ते ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर असते नाही तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहे. कोरफड एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती तसेच काटेरी वनस्पती कुठल्याही घरामध्ये ठेवू नये असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे सुद्धा दूर करते. तर जाणून घेऊया कोरफडी संबंधित काही वस्तू टिप्स, तुम्ही त्या फॉलो करा, तुमच्या घरातील अडचणी दूर होतील, तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडचणी सुद्धा दूर होतील. घरामध्ये कोरफड लावणे वास्तुशास्त्रानुसार खूपच शुभ मानले जाते. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढते. घरात जर खूप नकारात्मक असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याचे खूप मोठी शक्ती असते. म्हणून जर घरात कोणालाही नजर लागली असेल वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरवून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजरदोष जातो असे म्हणतात. आणि हे सगळे करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा शक्यता, त्यामुळे हा उपाय अगदी कोणीही करू शकता. कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याची हे गरज नसते, त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात हवेवर जगू शकते. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधून तर घरात अशुभ शक्तीचा प्रवेश करत नाही, कुठलेही नकारात्मक घरात येऊ शकत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तरीही तो निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोग कशी, तर घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा आणि प्रतिष्ठा सुद्धा वाढत असते. आणि सगळे कसे वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणे उत्तम मानले जाते. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यात कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होते, घरातील मन प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. त्याचबरोबर घरातील वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनते, तसेच आपले आयुष्य सुंदर बनते. घरामध्ये कोरफड लावण्याने घरातील सदस्य परस्पर शांती राहते, प्रेम राहते. कोरफड लावल्याने घरात धनाचे आवक टिकून राहते. कोरफड वापरून आरोग्य चांगले राहते. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तम पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बाल्कनीत किंवा बागेत कोरफडीचे गर ठेवणे वास्तुशास्त्रानुसार चांगले. त्याचा वापर केल्याने नकारात्मक निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचा वापर केल्याने आर्थिक धैर्य येते. कोरफड वनस्पतीची काळजी घ्यायची म्हटले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आवश्यकतेपेक्षा पाणी देऊ नका. झाडांना फारच कमी पाणी लागते. जास्त पाणी दिल्याने त्याचे पान पिवळे पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. कोरफडीचे रोप घरातील लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय काय फायदा होतो वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतले पाहिजे. आरोग्याला सुद्धा कोरफडीचे असंख्य फायदे आहेत, सगळ्यांनाच माहीत आहे, पण ते फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्की माहिती माहीत नसेल तर ते आत्ता जाणून घ्या. कोरफडीच्या गराचे नियमितपणा मर्यादित म्हणजे अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केले तर diabetes, high कॅलॉ cholesterol, high pressure यासारखे गंभीर आजाराचे सामना करायची वेळ येत नाही. मग म्हटले तर गरज नियमित आणि मर्यादित अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज सेवन केले हे लाभ होतात. कोरफडीच्या रसामध्ये vitamin E, vitamin C, vitamin B यासारख्या सोबतच ॲसिडिटी महत्त्वाचे घटक असतात आणि आपल्या शरीरात प्रचंड गरजेचे असते. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम ह्या सगळ्या कोरफडीच्या पानामध्ये असते. म्हणजेच रोज कोरफडीचे सेवन करणे हे किती फायद्याचे ठरेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अनेक प्रकारचे तत्वाचा विकार, रक्तविकार कमी होण्याचे कोरफडीमुळे मदत होते. ज जळजळणे, भा जळणे, भाजणे, पित्त या सगळ्या प्रकार विकारावर कोरफड उपयुक्त ठरेल. चटका बसला किंवा काही तर भाजले तर रे रिलॅक्श रिॲक्शन पटकन कोरफडीचे एक पान तोडायचे, त्याचा गर काढायचा आणि तो स्किनवर लावायचा, थंडावा येतो आणि स्किनवर आलेले रिॲक्शन कमी होते. कोरफडीच्या गरामध्ये ऑइल त्वचेचे लावल्याने कमीपणा होतो, सुरकुत्या कमी होतात, पिंपल्सवर सुद्धा हे औषधी उपाय ठरते आणि सनबर्नसारख्या समस्या म्हणजे उन्हाने जर त्वचा काळे पडली यावर सुद्धा कोरफडीचा गर अत्यंत उपयोगी ठरतो. कोरफडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांनाच माहीत आहे की तो केसांचे आरोग्य सुधारणं सुधारण्यासाठी होतो. उपयोग म्हणजे तर केसांच्या संदर्भात जी प्रोडक्ट असतात त्यामध्ये कोरफड असल्याचा दावा केला जातो. ताज्या कोरफडीचा गर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळती थांबते, दाट होतात, मजबूत होतात. फक्त या गोष्टीत नियमित हवा हवी. आज लावले तर एक महिन्यानंतर लावली तर मात्र त्याचा तेवढा परिणाम दिसणार नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित कोरफडीचा गर लावता लावत गेला तर हळूहळू केसांचा पोत सुधारतो. केसांमध्ये झालेले सुधारणा ही तुम्हाला जाणवते. खोबरेल तेलामध्ये कोपडे कोरफडीचा रस घालून तो केसांच्या मुळांना लावल्यास केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. मग आता तुमच्या लक्षात आले असेल की कोरफडीचा रोप लावल्याने हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचे आहे, पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदा करून देणारे आहे. तर अशा कोरफडीचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत, परंतु ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी कोरफडीचे सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोरफडीला संस्कृतीमध्ये घृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात. अशी ही बहुगुणी असणारी कोरफड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती नक्की तुमच्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचा उपयोगसुद्धा करा. बऱ्याच जणांकडे कुंडीत कोरफड असते तरी पण त्यांचा उपयोग नीट माहीत नसल्यामुळे ते त्यांचा उपयोग करत नस दिसत नाही. तर कोरफडीचा उपयोग भरपूर आहे, त्याचा लाभ घ्या, नक्की करून करून घ्या. तुमच्या घरात कोरफड असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप आभार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरु.